नमस्कार, मी प्राध्यापक Dr. satish kadam, गाळीव इतिहास या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा आपला विषय नेहमीप्रमाणे अतिशय वेगळा. उस्मानाबाद म्हणजे आजचं धाराशिव. तर उस्मानाबादचे शेवटचे पोलीस प्रमुख, त्याला पण त्या कालखंडामध्ये DSP म्हटलं जायचं, तर ते थेट पाकिस्तानला पळून गेले. हा विषय नेमका काय आहे याचा आढावा घेण्याकरता शेवटपर्यंत सोबत राहा, लाईक करा, शेअर करा, आपल्या कमेंट द्या आणि बरेच लोक पाहत असताना सबस्क्राईब करत नाहीत, सबस्क्राईब करत चला, म्हणजे आपण आपलं चॅनलही वरच्या बाजूला जाईल आणि आम्हालाही त्याचा थोडाफार फायदा निश्चितच होतो. तर त्यानुसार आपल्याला जी काही विषय या ठिकाणी चालला होता की शेवटचे जे पोलीस प्रमुख होते, म्हणजे शेवटचं कधी, तर स्वातंत्र्य वेळ 1948चा आपण चर्चा करतोय. 17 सप्टेंबर 1948ला मराठवाडा स्वतंत्र झाला निजामापासून. तर त्यावेळेला जो जिल्हा होता त्याचं नाव त्या कालखंडामध्ये धाराशिव होतं, उस्मानाबाद होतं. मागच्या वर्षी 2024ला ते धाराशिव झालं. तर त्यामुळं माझ्या म्हणजे त्या कालखंडाचा आढावा घेत असताना उस्मानाबाद निश्चित येईल. तर अशा रीतीने एकंदर निजामाच्या कालखंडामध्ये असणारे जे 16 जिल्हे, त्यामध्ये मराठवाड्यातले 5 जिल्हे होते. प्रत्येकाला आजच्याप्रमाणेच निजामाची जी काही यंत्रणा आहे, प्रशासकीय यंत्रणा आजच्यासारखी सेम टू सेम आजच्यासारखी यंत्रणा आहे. म्हणजेच पोलीस जो कलेक्टर आहे, आज जे कलेक्टर म्हणता येईल, तर त्यावेळेला त्या कालखंडामध्ये सुद्धा कलेक्टर होता. कलेक्टरला त्यावेळेला अव्वल तालुकादार अशा प्रकारचा शब्द होता. तर तशानुसार पोलीस यंत्रणा सुद्धा आजच्यासारखीच निजामाची होती. मात्र याची जी नावं आहेत तर ती नावं फक्त उर्दू आणि फारसी शैलीतली आहेत असं आपल्याला दिसतंय. तर त्याच्यानुसार ही जी पोलीस यंत्रणा इथली होती, तर निजामसुद्धा किंवा निजामाचं जे प्रशासन आपल्याला जर बघितलं तर निजाम हा खऱ्या अर्थानं स्वतंत्र नव्हताच, तो इंग्रजांच्या अंकित होता. त्यामुळं 1803 पासून पूर्णपणे निजामानं इंग्रजांच्या आधिपत्याखाली राहून काम केलेलं आहे आणि म्हणून पूर्णपणे जसं इंग्रजांचं प्रशासन चालतंय तशा प्रकारचं प्रशासन व्यवस्था त्याची चालत होती. तर जी पोलीस आहे 1847 साली या पोलीस यंत्रणेची त्यांनी स्थापना केली आणि कुठल्याही प्रकारचं कलेक्टर असेल किंवा IPSची जी काय ज्याला आपण म्हणतो IAS आणि IPS जसं असतं, तर त्याच्यानुसार त्या कालखंडामध्ये HCS ही सिव्हिल सर्व्हिस कमिशनची जी पोस्ट होती किंवा त्याला म्हटलं जायचं, तर त्याच्यामध्ये हैदराबाद सिव्हिल सर्व्हिस कमिशन, जसं आजचं UPSC आहे आपलं, जे लोकसेवा आयोग, तर तसं हैदराबाद सिव्हिल सर्व्हिस कमिशन, त्याला HCS म्हटलं जायचं. आणि याची ट्रेनिंग हैदराबादबरोबर बरीचशी ट्रेनिंग त्याची इंग्लंडला व्हायची. त्यामुळं कसलेले अधिकारी अतिशय पारखून किंवा अतिशय व्यवस्थितपणे परीक्षा देऊन ते घेतले जायचे. तर आपण इथं जी चर्चा करत होतो तर ती आहे चर्चा पोलिसाबाबतीतली. म्हणजे 1847ला जी स्थापना झाल्यानंतर जे पोलिसाची रचना कशी होती हे आपण पहिल्यांदा पाहूया. तर एखादं पोलीस स्टेशन आपण घेतलं, पोलीस स्टेशनचा जो प्रमुख असतो, आज ज्याला आपण PI म्हणतो, तर त्या PIला त्या कालखंडामध्ये अमीन म्हटलं जायचं. फौजदारला सरदार अमीन, कॉन्स्टेबलला जमादार, हेड कॉन्स्टेबल म्हणजे ज्याच्याकडं डायरी लिहिण्याचं काम आहे, पोलीस डायरी, त्याला मोहरीर अशा प्रकारचा शब्द होता. आणि शेवटचा जो जवान असतो तर त्या जवानाला बरकंदाज किंवा जवान असा शब्द होता. सहाय्यक पोलीस आयुक्त मदर एक कोतवाल आणि उपायुक्तला नाईब कोतवाल, आणि जो आयुक्त असतात म्हणजे जो राज्याचा प्रमुख आहे, त्या कालखंडामध्ये जी राजधानी त्यांची हैदराबाद होती तर त्याला कोतवाल अशा प्रकारचा शब्द होता. म्हणजे कोतवाल म्हटल्यानंतर आज गावातलं शेवटचं पद, मात्र त्यावेळेस कोतवाल जो होता त्याला आयुक्ताला नाव होतं. 1948 साली राजा बहादूर व्यंकटगिरी हे निजाम कालखंडातले आयुक्त होते, म्हणजेच हैदराबादचे पोलीस प्रमुख होते. तर याच्यामध्ये प्रत्येक ठाण्यातून, म्हणजे मी सुरुवातीला सांगितलं की निजामाची जी काही यंत्रणा आहे अतिशय शिस्तबद्ध अशा प्रकारची यंत्रणा होती. त्याच्यानुसार प्रत्येक ठाण्यातून रोज, आज जसं रिपोर्ट जातात वरच्या बाजूला, रोज काय घडलं संध्याकाळी वायरलेस रिपोर्ट जातात, तसं त्या कालखंडामध्ये सुद्धा लेखी स्वरूपात रिपोर्ट त्या ठिकाणी जायचे. त्याला रोजनामा असं म्हटलं जायचं किंवा आजच्या भाषेमध्ये दैनंदिन अहवाल म्हणता येईल. तर ते अहवाल त्या ठिकाणी जायचे. तर 1902चा ज्यावेळेस आपण आढावा घेतो तर पोलिसाला जो काय आहे पोलीस प्रमुख असेल, म्हणजे पोलीस प्रमुख म्हणण्यापेक्षा साधा पोलीस जवान किंवा बरकंदाज, तर याला फक्त 6 रुपये पगार होता आणि 2 आणे भत्ता. जर इकडून तिकडे गेला असेल 2 आणे भत्ता त्याला होता. तर याचा आढावा एवढ्याकरता घेतला की मग आपण चर्चा करत होतो तत्कालीन उस्मानाबादची, म्हणजे धाराशिव आता आहे. तर त्या उस्मानाबादमध्ये इथं आपण जर पाहिलं की 1946 ते 48 फार मोठा अशा प्रकारचा इथं जे अतिशय संवेदनशील अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली होती. निजामाच्या ताब्यात असणारा संपूर्ण मराठवाडा, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक ते 3 जिल्हे, तर त्यातला सर्वात संवेदनशील जिल्हा म्हणून आपण या उस्मानाबादला त्या कालखंडातल्या पाहतोय. तर त्यावेळेला इथं जे काही कलेक्टर आहेत, म्हणजे अप्पर तालुकादार ज्याला आपण म्हणता येईल, तर ते तालुकादार जे होते तर त्यांचं नाव होतं मोहम्मद हैदर, म्हणजे कलेक्टर. आणि त्यावेळेला DSP म्हटलं, DYSP नाही, डिस्ट्रिक्ट सुप्रिटेंडेंट ऑफ पोलीस, तर ते होते अबुल हसन.
तर हे त्यावेळेसचे जे काही पोलीस प्रमुख आहे, सॉरी गृहमंत्री, म्हणजेच त्याला पोलीस मंत्री अशा प्रकारचं नाव होतं, तर ते होते अब्दुल हमीद खान. उस्मानाबादचे सब इन्स्पेक्टरचं नाव आहे शेख महबूब. आणि आजचं जे ट्रॅफिक पोलीस असतं तर त्यावेळेला गस्ती पथक फौजदार म्हणायचं, म्हणजे त्यावेळेस गस्ती घातली जायची आजच्या ट्रॅफिक पोलिसाप्रमाणे, तर त्यांचं नाव होतं मोहम्मद खान व झामन खान. आणि तुळजापूरचे जे फौजदार होते त्यांचं नाव होतं अब्दुल गफूर. तर ही यंत्रणा अशा रीतीने होती. मग आपण इथं पाहायला लागलो की इथले एस पीचं काय झालं, कलेक्टरचं काय झालं. आपल्याला माहीत आहे की 1946 ते 48 रजाकारांनी अतोनात अशा प्रकारचे अन्याय आणि अत्याचार केले. आणि त्यानंतर आपण पाहिलेलं आहे की 13 सप्टेंबर 1948ला ज्यावेळेस भारतीय फौज या निजामाच्या वर चालून आली किंवा निजाम शासनाला बरखास्त करण्याकरता, ज्याला आपण पोलीस ॲक्शन म्हणतो, वास्तविक पाहता ही मिलिटरीची कारवाई होती. प्रत्येक ठिकाणी जी काही मिलिटरी असेल ती मिलिटरी या ठिकाणी आली. आणि अशा वेळेला आपण जर पाहिलं असेल तर हे मिलिटरी येण्यापूर्वीचा कालखंड जर आपण बघितला तर 46, खास करून 47, 48 आणि 48चा जानेवारीपासून किंवा मार्चपासून म्हणा, कारण का इथले कलेक्टर आले मार्चमध्ये, मोहम्मद हैदर त्यांनी 8 मार्च 1948ला इथला चार्ज घेतला होता उस्मानाबादचा आणि ते 17 सप्टेंबरपर्यंत इथं राहिले. म्हणजे 8 महिन्याच्या कालावधीचा आपण आढावा जर घेतला तर अतोनात अशा प्रकारचे अन्याय अत्याचार या 8 महिन्याच्या दरम्यान जवळपास 296 स्वातंत्र्य सैनिकांना किंवा निरपराध लोकांना त्या ठिकाणी गोळ्या घालून वेगवेगळ्या माध्यमातून जाळून ठार केल्या. 296 8 महिन्यामध्ये फक्त हे पोलीस यंत्रणेनं. तर याच्यामध्ये मोठमोठ्या अशा प्रकारचे किस्से आपण पाहिले तर या उस्मानाबाद, तत्कालीन उस्मानाबाद जिल्ह्यातली 3 गावं जाळून टाकली होती पूर्णपणे. नंदगाव, चिलवडी, देवधानोरा ही पूर्ण उभा राहून रजाकार आणि पोलिसांनी कलेक्टरनी उभा राहून गावं जाळून टाकली. किसनराव टेकेसारखं जर आपण प्रकरण बघितलं ईटचं, भूम तालुक्यातलं ईटचं, तर तिथं पती पत्नीला म्हणजे केवळ झेंडा लावला म्हणून वेढलं सर्वांनी आणि गोळ्या घालून ठार केलेलं आहे. म्हणजे असे असंख्य अशा प्रकारचे किस्से आपल्याला सांगता येतील की अतोनात अशा प्रकारचे अन्याय आणि अत्याचार झाले. मग आपण पाहिलं 17 सप्टेंबर 1948ला आपण हा मराठवाडा मुक्त झाला. मुक्त झाल्यानंतर सर्व प्रशासकीय अधिकारी बरखास्त करून टाकण्यात आले आणि बरखास्त केल्यानंतर आपण पाहिलेलं आहे की लगेचच लोक आता आपल्या कारवाईच्या विरोधात पुढे यायला लागली आणि हे येत असताना इथल्या अधिकाऱ्यावर केस करायला सुरुवात झाली. आता ही केस पाहत असताना यातलं गांभीर्य जर आपण ओळखलं तर आपल्याला दिसतंय की इथले जे कलेक्टर होते मोहम्मद हैदर, 32 वर्षाचे तरुण जे इंग्लंडमध्ये ट्रेनिंग करून आले होते, निजामाच्या गृह खात्याचे जे मंत्री होते त्यांचे ते जावई होते, म्हणजे रॉयल फॅमिलीतले होते, तर त्यांच्यावर एवढे खटले दाखल झाले की त्यांना ईटच्या किसनराव टेके प्रकरणामध्ये त्यांना फाशीची शिक्षा सुद्धा झालेली आहे. चिलवडीचं प्रकरण आपण बघितलं, त्यानंतर उपळ्याच्या 12 गाडीवानाची त्यांनी केलेली हत्या असेल, अशा अनेक किस्से तुम्हाला सांगता येतील की त्याच्यामध्ये यांना खटल्याला सामोरं जावं लागलं. 8 वर्षे ते तुरुंगामध्ये होते. म्हणजे मगाशी सांगितल्यासारखं इथल्या कलेक्टरला शेवटच्या 1948ला जे शेवटचे कलेक्टर म्हणता येईल स्वातंत्र्यावेळचे, त्यांना फाशीची शिक्षा झाली. त्यांनी लढून ते सुप्रीम कोर्टापर्यंत गेले, त्याच्यातून निर्दोष मुक्तता झाली, मात्र 8 वर्ष त्यांना तुरुंगात राहावं लागलं होतं. मग प्रश्न हा पडतो की त्यावेळचे कुठलाही कलेक्टर काही डायरेक्टली कुठल्या याच्यामध्ये गोळी घालत नसतो किंवा काय करत नसतो, तो आदेश देणारा असतो. मग याच्यामध्ये प्रत्यक्ष कारवाई करणारा जो माणूस असतो कोण असतो? पोलीस यंत्रणा असते. मग अशा वेळेला ही जी पोलीस यंत्रणेचे प्रमुख होते त्यांचं नाव होतं अबुल हसन, म्हणजे आजची SP, त्यावेळेला DSP अशा प्रकारचा शब्द, डिस्ट्रिक्ट पोलीस सुप्रिटेंडेंट. तर यांचं इथं प्रत्यक्षात ऑफिसही होतं किंवा कार्यालय होतं. आज जिथं आपण ट्रॅफिक पोलिसांचं कार्यालय आहे सेंट्रल बिल्डिंगच्या बाजूला, इथं त्या SPचं कार्यालय होतं. तिथं तशा प्रकारचा बोर्डही आपल्याला दिसतो, पोलीस सुप्रिटेंडेंट उस्मानाबाद असं नावही तिथे दिसतं. तर त्याच्यानुसार की एवढं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या कलेक्टरवर एवढी कारवाई झाली, लोकांनी पुढे येऊन त्यांच्यावर केसेस केल्या, त्यांना फाशीची शिक्षासारखी कठोर शिक्षा त्या ठिकाणी कोर्टानं सुनावली होती. मग अशा वेळेला या SPचं काय झालं हा प्रश्न ज्यावेळेस उपस्थित आपल्या पुढे होतो तर आपल्याला अस्सल साधनं म्हणून याच्यामध्ये घेता येईल. त्या कलेक्टरनी ऑक्टोबर कूप नावाचं एक पुस्तक लिहिलं आहे. तत्कालीन म्हणजे उस्मानाबादचे कलेक्टर त्या कालखंडातले, आजचं धाराशिव. तर त्याच्यामध्ये त्यांनी एक छान अशा प्रकारचं वर्णन केलेलं आहे. तर ते म्हणतायत की name of the DSP of Osmanabad Abdul Hasan who was actually with me at the time of Killari search. म्हणजेच किल्लारीला जी धरपकड झाली आपल्या स्वातंत्र्य सैनिकाची, तर त्याच्यामध्ये ते उपस्थित होते. कारण का तिथं जवळपास 11 ते 12 लोकांना गोळ्या घालण्यात आल्या होत्या, अनेकांना तुरुंगात डांबण्यात आलं होतं आणि ही केस त्यांच्यावर कोर्टामध्ये पुन्हा उभा राहिली होती. तर ते म्हणतायत की actually at that time with me, म्हणजे ते माझ्यासोबत त्यावेळेला होते. However did not appear in the list of accused, म्हणजेच ते ज्यावेळेस आरोपी करायचं आहे तर आरोपीच्या लिस्टमध्ये त्यांचं नाव नाही. म्हणजेच गोळ्या घातल्या, काही कलेक्टर गोळ्या घालत नसतात, मी मगाशी सांगितलं, गोळ्या घातल्या पोलिसांनी, मात्र did not appear in the list of accused, म्हणजेच गुन्हेगाराच्या लिस्टमध्ये त्यांचं नाव नाही. म्हणून पुढे ते म्हणतायत probably because he had left for Pakistan, म्हणजे याचा अर्थ होतो की ते पाकिस्तानला पळून गेलेले आहेत. आणि तशाच रीतीने एकंदर माझ्या संशोधनावर आधारित हैदराबाद मुक्ती संग्रामात असे झुंजलो आम्ही नावाचं मी ही पुस्तक लिहिलं. 400 पानाचं जवळपास हे मोठं पुस्तक आहे, सर्च किंवा संशोधनाच्या माध्यमातून लिहिलेलं पुस्तक. तर त्याच्यामध्ये सुद्धा पान नंबर 112वर मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, DSP Abdul हसनसारखे अनेक अधिकारी रातोरात पाकिस्तानला पळून गेले असं वर्णन याच्यामध्ये मी केलेलं आहे. तर अशा रीतीने एकंदर म्हणजे आपण जर पाहिलं <clears throat> स्वातंत्र्य मिळत असताना इथले असणारे जे कलेक्टर होते तर त्या कलेक्टरनी आपली ड्युटी निजामाच्या दृष्टीनं व्यवस्थितपणे बजावली, इथला खजिना घेतला, व्यवस्थित कागदपत्र घेतली आणि ते निजामाकडे गेले. इथल्या असणाऱ्या कायद्याला ते सामोरे गेले, स्वतंत्र भारतामध्ये जे कायदे कानून असतात त्याला सामोरे गेले. मात्र ज्यांनी इथं अतोनात अत्याचार केले, रझाकारला ज्यांनी सहाय्य केलं ते जे DSP होते किंवा पोलीस प्रमुख होते उस्मानाबाद जिल्ह्याचे, ते मात्र इथूनच पाकिस्तानला पळून गेले असं आपल्याला या ठिकाणी आढळून येत आहे. आज जर पाकिस्तानमध्ये आपण गेलो तर निजामाच्या कालखंडातले जेवढे मोठे अधिकारी, नुसतेच अधिकारी नाही, पंतप्रधान सुद्धा लाईक आली सुद्धा म्हणजे एका स्त्रीचा बुरखा घालून ते पाकिस्तानला गुपचूप पण पळून गेले होते. कासिम रजवी त्या ठिकाणी निघून गेले होते. तर अशा रीतीने एकंदर जे उच्चपदस्थ अधिकारी होते तर ते कराचीला त्या ठिकाणी गेलेले आहेत. आजही आपण कराचीमध्ये गेलो तर हैदराबाद कॉलनी किंवा कराची कॉलनी म्हटलं जातं, तर त्याच्यामध्ये हाच भरणा आपल्याला दिसतो मोठ्या प्रमाणात. पाकिस्तानला इथून पळून गेले तर त्यांना तिथं कुठल्याही प्रकारचं मानाचं स्थान नाही, फक्त आपल्या धर्मावर आधारित तिथून निघून गेले. तर तशाचमध्ये त्या कालखंडातलं जे उस्मानाबाद आजचं धाराशिव आहे, इथले असणारे SP त्यांचं नाव होतं अबुल हसन, हे पाकिस्तानला पळून गेले असं आपल्याला या ठिकाणी संदर्भाच्या आधारे दिसून आलेलं आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, कमेंट करा, पुन्हा एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका.